अहो काका कुठे आहात तुम्ही अहो इथे सगळ्या मंडपात मला विचारतायत फेटा कधी बांधायला सुरुवात करणार आहे हो नाही झपतं कशाला घेतो ऑर्डर त्यातल्या तर वीस हजार ॲडव्हान्स फोन घेतला आहे मी कुठून परत देऊ वीस रुपये दिलात रिक्षाला इथे यायला का अहो काका प्लीज तुम्ही, या तुम्ही तुम्हाला ना फेट्याची अक्कल नाही आहे या लोक ठेवा फोन महेश सर माझा एकंदरीत प्रॉब्लेम तुम्हाला कळलं असेलच आज ना माझ्या आयुष्यात डॅमेज क्षण आला <laughs> आहे ॲक्च्युली <श्युणारागा। laughs> काय आलं माझ्या काकांचं नाव फेटे बांधायचा व्यवसाय आहे मग त्यांनी काय केलं एकाच दिवशी चुकून तीन ऑर्डर घेतल्या आहेत मला बोलले ह्या ऑर्डरला तू पुढे जा मी येतो तोपर्यंत सांभाळ पण खरं सांगू मला फेट्यामधलं काय कळत नाही फेटा बांधा काय फेटा बांधा फेटा बांधा फेटा बांधा हा फुकट मी तुम्ही फेटा बांधा काय जरा विचार केलाय की बाबा आपल्याला फेटा शोभेल का या डोक्यावर फेटा बांधला म्हणजे क्रोडाखाली कोंबडी झाकून ठेवल्यावर का वाटेल <laughs> मी मुलीचा बाप आहे <laughs> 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 हा <मा? laughs> <laughs> मी पण एका मुलाचा बाप आहे <laughs> मी नवऱ्या मुलीचा बाप आहे हा मग बांधू ना आपण फेटा <laughs> <laughs> लगेच हा आता कसं आलं <laughs> ना ऍक्च्युली काय सर तुमची पर्सनॅलिटी अशी आहे ना की लगेच चार सोबत मिसळते म्हणजे तुम्ही वधू पिता वाटतच नाही मग रोज पिता असं वाटत असं नाही पर्सनॅलिटी अशी छान आहे असं म्हणायचं माझं कौतुक करतोय की अपमान तुम्हाला वाटतं या शो मध्ये कौतुक करायला बोलवतात <laughs> <laughs> अरे भास्कर यार काय बोलतोय सर तू अरे मुलीचा बाप यार तू फेटा बांध यार पर्सनल नको बोलू रे फेटा बांध रे बाबा आणि <laughs> असा फेटा बांधणं असा फेटा बांधणं की हॉलमध्ये सगळी आहेत ना त्यांनी फक्त माझ्याकडे बघितलं पाहिजे चल कर आजच्या दिवशी नवरा आणि नवरीकडे बघितलं पाहिजे लोकांनी नाही रे आजच्या दिवशी फक्त मी सुलू कोडे बघणार आहे को आणि सुलूने माझ्याकडे बघायचं एक मिनिट कोण सुलू कोण सुलू कोण हे जावं ना आमचे त्यांची मावशी सुलू ती पण येणार आहे ना, ना। हा मग त्याचं लग्न म्हटलं मावशी लग्नाला येणार तुम्ही काय एक्साइड होता कळत कसं नाही यार सुलू म्हणजे माझा पहिला क्रश होता काय होता क्रश क्रशि कस करताय कस करताय अरे यार तुला कळत कसं नाही आहे ती इम्प्रेस झाली पाहिजे <laughs> बरेच वर्षांनी ती मला भेटते रे चार वेळा नकार दिला होता कॉलेजला असताना <laughs> आज तिला पश्चाताप झाला पाहिजे यार या हिऱ्याला मी नकार दिला <laughs> लगा तुला यार असा फेटा बांधणं असा फेटा बांधणं भारदस्त दिसलो पाहिजे भारदस्त कोल्हापुरी फेटा बांधायचा आहे पुणेरी फेटा बांधायचा आहे मुंबईकर फेटा बांधायचा आहे पंजाबी फेटा बांधायचा आहे की बांधायचंच नाही असा फेटा बांधायचा आहे ही कुठली कॅटेगरी आहे म्हणजे मी बांधणार नाही पण तुम्हाला असं वाटेल किंवा फेटा बांधलाय आणि कन्फ्युजिंग कॅटेगरी आहे ती नको पहिला पहिला कोल्हापुरी फेटा अच्छा नाही बांधतो ना कोल्हापुरी फेटा बांधते बघा कसा बांधते बघा ओ नीट राहू होतंय होतय सगळं होतंय इथे काय दिसतय कोल्हापुरी फेटा हे हे जे आहे हा कोल्हापुरी फेटा एक नंबर म्हणजे असल मातीतला कोल्हापुरी आहे एक नंबर अजून काय हे व्हरायटी तुमच्याकडे पंजाबी फेटा पंजाबी आहे का हा पंजाबी पंजाबी कसा असेल माझी हे काढावं लागेल हो ना माँ <laughs> अए पुत्तर है की गल है ओई शावा शावा आला मटा शाना है भारी लगांद एकदम थोडा निच्चे करंदा आ <laughs> पंजाबी ड्रेस वरची ओढणी अशी घेतात रे <laughs> पंजाबी फेटा अंदा काय चाड्या काय याडा समजला काय मला तू मग पासून सांगत असते काय तुला मी फेटा बांधायला सांगतोय तर भाषेतलं कसलं व्हेरिएशन देतोय <laughs> बॉडी लँग्वेज देता येत नाही ना अरे ह्यांची स्पर्धा आहे ना तू का उतरतोस त्या स्पर्धे अरे कॅर रे फालतू गिरी नको रे बाबा फेटा बांध रे बाबा तुम्ही आधी डोळे बंद करा डोळे बंद करा हा केलं बाबा हा चांगला पाहिजे मला हा तिकडे पकडा जरा कुठे इकडे इकडे कुठे उजव्या साईडला उजव्या साईडला पकडा हा पकडला हा हा बा हे जे आहे ना हे होणार सगळं मेरको सुलू न बघितलं ना की वेडी क्या बहात सर एक नंबर एवढा देखणा दिसतोय मी म्हणजे बघा चालून बघा सुलूची विकेट एकदम डायरेक्ट काय कसा दिसतोय मी काय हे ध्यान काय केलं हे अहो थोडी अक्कल आहे का तुम्हाला मुलीचं लग्न आहे ना आपल्या आणि का, हे काय कृष्णा सारखं बांधून काय तुम्ही गरबा खेळायला जाणार आहात का <laughs> काक्षण लक्षणं तुमची हे बघा तुमचा तो मावस भाऊ आहे ना अण्णा तो आलाय हा तुम्ही लवकर बाहेर या नाहीतर त्याच्या बरोबर मी कन्यादानाला सांगून ठेवते ही तुमची सुलू आमचा सोलो सोलो म्हणजे घरी फक्त एकटीच बडबडत असते मला बोलूच देत नाही एक नंबरची महामाया माझी बायको तुला सांगतो ना कधीच बोलायला कधीच कधीच बोलायला देत नाही हो तुला, ना। तुला काय यार <laughs> करतो ती मला काय सांगून गेली गरबा खेळायला चाललायस चाल का म्हणजे हे काय बांधलंयस तू डोक्यावर डोक्यार माझ्यास तुम्हाला कशाला यार स्टाईली नको दाखवू यार काय करतोय तू तुझ्या टॅलेंट दाखवायला नाही आणलाय तुला इकडे वीस हजार रुपये दिलेत ना फेटा बांध ना तू फेटा बांधा सांगतोय मग टाळका सटकवू नको म्हणजे बांधायच आहे बांधूया म्हणजे मी तेच म्हणतोय सर बांधूया आपण फेटा तुम्ही चल चल लवकर फेटा बांध मला काय राहू दे माझं अरे डोळ्यात अरे डोळ्यावर मानतो तू मला बोललो डोळे बंद करत तुम्हाला करता येत नाही अरे हे वर घे रे जागा केवढी कुठे सुरू होत कुठे अरे वर घे तुला एक मिनिट हा फेटा असा अरे इथे काहीच फील होत नाही इथे भांडण का सगळं होणार सगळं होणार बात आहे सर एक नंबर कमाल दिसतय तू तुरा कुठे तुरा तुरा असतो ना फेट्याला तुरा कोंबड्याला असतो अरे तुरा पाहिजे ना तुरा असं असतो ना इकडे असा इथे असतो ते तुरा राहिला आहे हा सर करूया नो प्रॉब्लेम मी करतो काय तरी थांबा आपण लगेच तुरा करू काय करतो तू थांबा सर माझी क्रिएटिव्हिटी बघा हे हॅलो हे सुलू थुकेल रे तोंडावर क्या बाबते सर तू तुरा इथून कापलास आणि इथे चिकटवलास तुरा कळलं तुरा या शब्दावरून जोक मारतोय तुला लाज नाही वाटत तुला मी काय सांगितलं होतं फेरता बांधा बाबा मी फेटा पाणी यार तू फेटा पाण मला फेटा पाहिजे मला सुलू हवी आहे सर हा? ते बांधण्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात टाय ता, अच्छा बांधण्याला टाय म्हणतात ओ आणि मग मॅच मध्ये दोन्ही संघाचे गुण सेम झाले की ते काय होतं मग टाय रे टाय ते टाय अच्छा ते पण टाय अच्छा आणि मग शेटाला इथे गळ्यात आपण बांधतो ती तो टाय अच्छा तो पण टाय आणि मोठ्या बहिणीला काय म्हणतात टाय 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 टाय

फक्त पकडा ना सर पकडा यस ओके सर होणार दोन मिनिट हे बांधलं माझं डोकं आहे तुझ्या तुझा इकडे पकडा सर जरा उजव्या साईडला ला आ हे झालं ओके हा ओके सर सर हा गोल झाला आणि मग हा फेटा इथून असं टाकून घाई कर उभे राहा उभे राहा एक मिनिट उभे राहायला आणि मग हा दुसरी बाजूचा टोक हे इथून टाकतील चेहरा बघ त्याचा अरे फेटा डोक्यावर असतो ना रे इथून कुठून आला फेटा सुट थोडासा रस्ता चुकला ठीक आहे एवढा रस्ता चुकला कसा बांधायचा त्याचा व्हिडिओ बघतोय तू फेटासाठी वापरलास तू काढते काढ अरे अरकडे काढते अक्कल नाही हा एक मिनट तुला फेटा बांधता येतो की नाही बापरे चाललाय तुला फेटा बांधता येतो की नाही <coughs> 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 ए <coughs> तुला फेटा बांधता येतो की नाही <coughs> <coughs> आठवत नाही का पुढचं तस सांग आम्ही वाजव सर संपलोय बांधता येतो की नाही म्हणजे येत नाही तुला नाही <laughs> नाही ना, एक मिनिट मी असं अजून म्हटलेलं नाहीये ना की मला फेटा बांधता येत नाही मग बांध ना तू बांध ना पण मी असंही म्हटलं नाही की मला फेटा बांधता येतो अरे येता का नाही तुला फेटा बांधतो ओके फाईन ओके फाईन मी आता क्लिअर करतो बांधतो मला खरंच येत <laughs> ये अरे तुला लाज नाही वाटत का मग पासून टाइमपास लावलायस तू त्या काकाने ऑर्डर घेतली ते बोलले तू पुढे जा मी येतो सांभाळ <laughs> अरे तुझा काका याईपर्यंत सुलून निघून गेली तर काय होईल कितीला <laughs> पडेल मला <laughs> आपण बांधतो ना सर काही प्रॉब्लेम <laughs> नाही नाही येत रे तुला फेटा बांध वर बघून बांधतो